मनोज जरांगेंजी, आपण पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर येऊया, पण त्याआधी मराठा आरक्षणाचा जे आंदोलन झालं मुंबईमध्ये त्याचा कौल तुमच्या बाजूने सरकारने दिला होता. GR जाहीर केला, Hyderabad Gazetteer ची अंमलबजावणी, हे सगळं झालं, त्यानंतर ओबीसींचं आंदोलनही झालं. तर आता या सगळ्याचा परिणाम येत्या निवडणुकांवरती कसा होईल, कुणाचा कौल कुणीकडे जाईल, आपल्याला काय वाटतंय?
काही ते काही आज बोलण्याचा तो विषय नाहीये. ती वेळेवरती जनता आहे शेवटी, ती करणारच आहे. काय केलंय, काय करते, काय करणार आहेत, कसे बोलवलं जातं, काय केलं जातं, शेतकऱ्यांना कसं हुलकावणी दिली जाते, मराठ्यांना कशी हुलकावणी दिली जाते, धनगर आरक्षणाची कशी हुलकावणी दिली जाते, बंजारा समाजाचं कसं केलं जातं, दलित मुस्लिमांचा काय आरक्षणाचा विषय, हे सगळं पेंटिंग आहे. हे सगळं पेंटिंग आहे. आमचा जे फडणवीस साहेबांनी काढलाय, आम्ही फडणवीस साहेबांवरती खुश आहेत, परंतु समित्या कुठं गठीत झाल्या नाही, प्रमाणपत्र दिले गेले नाहीये. विखे पाटील साहेबांना पण काढला, आमच्या शिंदे साहेबांना पण तो GR काढायला सहकार्य केला, परंतु आतापर्यंत GR काढला म्हणल्यावर ते वाटप होणं खूप गरजेचं होतं, परंतु तसं काही झालेलं नाही. परंतु ठीक आहे, समाजाला GR दिला हे महत्वाचं आहे. जसं 1994ला GR दिला गेला आणि 16% आरक्षण दिलं गेलं, आजपर्यंत त्या पिढ्यापासून म्हणजे 25 जवळपास 30-31 वर्ष झाली त्या विषयाला, तेव्हापासून आजपर्यंतही त्यांचे पुरं प्रमाणपत्र काढतात. तसं आमचा हैदराबादचा काढलेला GR याच्यामुळं आता हे आजीवन GR झालेला आहे. कधी पण मराठी काढू शकतात, महिन्यात काढू शकतात, समित्या गठीत झाल्यावर गाव लेवलच्या तेव्हा 6 महिन्यात काढू शकतात, वर्षात काढू शकतात. एक वर्षाच्या आत मराठवाड्यातला 100% मराठा आरक्षणात जाणार, यात काही दुमत नाही. परंतु सध्या तरी नुसता GR काढला आणि समित्या मात्र गठीत केल्या नाही, हे सत्य आहे. आणि आमच्यापेक्षाही जास्त रोष शेतकऱ्यामध्ये प्रचंड आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की त्या GR बद्दल तुम्हाला समाधान आहे, परंतु प्रक्रिया तेवढी वेग घेत नाहीये, त्याबद्दल कुठेतरी तुम्ही असमाधान व्यक्त करताय आणि त्याचबरोबर कर्जमाफीबद्दल सुद्धा तुमचं समाधान नाहीये, असमाधान आहे, अत्यंत स्पष्ट आहे. त्यामुळे तुमचा कल आता सध्या नक्की कोणत्या बाजूने आहे, तुमची भूमिका येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कशी आहे असं आम्ही समजायचं?
नाही नाही, काही मी नाही पडणार, कारण मी राजकारणाचा मला नादच नाही. मी त्यावेळेस सांगितलं आणि आजही ABP माझाला प्रामाणिकपणानं सांगतो की तो मला राजकारणाचा नादच नाही. आणि ग्राउंड लेवलच्या निवडणूक असतात, ह्या गावखेड्यातल्या निवडणूक असतात, समोरून बाजूचे सगळे आमचेच लोक असतात, एकमेकाचे रोजचे पाठ असतो, एकमेकांचा रोज चेहरा बघण्यात असतो. त्याच्यामुळे मी या निवडणुकीत पडणारच नाही. मी विधानसभेला सुद्धा पडलोच नव्हतो, कारण मी जास्त कशामुळे नाराज आहे की त्याचं कारण असं आहे की सरकारनं 100% आरक्षण GR दिलाय का, तर हो दिला, तिथं आम्ही खुश आहे. कारण आम्ही नाखुश कुठे आहेत, नाराज कुठे आहेत आम्ही, की आम्हाला GR काढलेला असताना सुद्धा समित्या गठीत केल्या नाही, मराठवाड्यातल्या मराठ्याला आरक्षण दिलं. GR काढला 100% खुश आहेत आम्ही, कारण आम्हाला माहिती आहे मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात जाणार आणि मी एक वर्षात तुम्हाला घातलेला दाखवतो, त्याच्यात दुमत नाही. माझ्या समाजात माझे विश्वास आहे, मी लेकरू म्हणून त्यांचं काम करतोय, त्यामुळे तिथं काही अडचण नाही. परंतु GR काढलेला असून सुद्धा साध्या समित्या गाव लेवलच्या नेमण्यासाठी प्रमाणपत्र वितरित झाले नाही. मग आता आमचं म्हणणं आहे एबीपी माझाच्या माध्यमातून सरकारला, सरकारनं होणाऱ्या भरत्या, पोलीस भरती असेल कुठली असेल, मराठवाड्यातल्या मराठ्यांना प्रमाणपत्र वितरित करेपर्यंत ते पुढे ढकलावा, सगळ्या जेवढ्या भरत्या आहेत तेवढ्या पण पुढे ढकलून घ्यावा, ही पण आमची इच्छा आहे. पुढं आता निवडणूक झाल्यावरच देतील ते, आता तर काय चर्चा लागली म्हणल्यावर आता प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटच्या GR नुसार आता याच्या नंतरच मिळणार आहे, हे तर आता 100% खरंच झालेलं आहे.
पण मनोज दादा, म्हणजे काहीतरी एक डेडलाईन असली पाहिजे ही प्रमाणपत्र द्यायला, असं आपल्याला म्हणायचंय?
हो, काढलं ना फडणवीस साहेबांनी, आता GR दिलाच ना मराठ्यांना, धडाधड देऊन टाकायला पाहिजे होती, कारण त्यांच्याकडे आधार होता गॅझेटचा, कोणी नाव ठेवायची काही गरज नव्हती.
हम्म
ओबीसीचे नेते बोंबलत होते तर ते राजकीय स्वार्थासाठी बोंबलत होते.
हम्म
फडणवीस साहेबांनी एक गोष्ट ओळखायला पाहिजे होती की GR आपण दिला, मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण करायचं आपण ठरवलंय आणि आपल्याला आधार आहे गॅझेटियरचा, तर आपण गॅझेटियर नुसार दिलंय असं ओबीसी नेत्यांना त्यांनी सांगायला पाहिजे होतं.
हम्म
तुम्हाला कुठेही धक्का आम्ही लावलेला नाही, परंतु आमचा GR काढलाय त्याबद्दल आम्ही समाधानी आहेत, मराठी आरक्षणात जाणार. पण आतापर्यंत जायला पाहिजे होते, प्रमाणपत्र थोडीफार वाटप व्हायला पाहिजे होते, ते मात्र समाधान नाहीये, हे मात्र सत्य आहे, ते मी नाकारणार नाही म्हणजे नाही.
हम्म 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 हम्म.
आता शेतकऱ्यांच्या बद्दलचा प्रश्न आहे,
पण मनोज दादा, जर आपण ऑगस्टमध्ये आपल्याला GR मिळाला तर तुमच्या डोक्यामध्ये काही विशिष्ट डेडलाईन आहे का की या या तारखेपर्यंत सरकारने वाटप केलं पाहिजे प्रमाणपत्रांचं?
याच्या आत बरेच द्यायला पाहिजे होते त्यांनी, किमान एका एका गावात 50-50 तरी प्रमाणपत्र किमान जायला पाहिजे होते आतापर्यंत, पण त्यांनी आणखी समित्याच गठीत नाही केला. आता मधल्या काळात आम्ही काय ऐकलं की शेतकऱ्यांवरती संकट आलं आणि सरकारनं सांगितलं आता जर समित्या गठीत केल्या, विखे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं समित्या जर गठीत केल्या तर असं होऊ शकतं पंचनामे करावं का काय करावं. आम्हाला कळालं बाबा मराठवाड्यावर संकट आलेलं आहे, मराठवाड्यातले मराठी शेतकरी आहेत, मग 2 दिवस लेट करता येते प्रमाणपत्र, काय फरक नाही पडत.
हम्म हम्म हम्म
आपला अगोदर शेतकऱ्याचे संसार उद्ध्वस्त झाले तर त्यांचे पंचनामे होऊ द्या, या भूमिकेत ताई आम्ही राहिलो. आणि तोवर तर यांनी आता लगेच आचारसंहिता लावून टाकली, मग आता त्याच्यानंतर देतील असं वाटतं, परंतु सध्या तरी मिळालं नाही, एवढी नाराजी मात्र नक्की आहे.
हम्म हम्म
परंतु GR दिलाय आणि त्या GR नुसार मराठवाड्यातला मराठा 100% आरक्षणात जाणार हे मी खात्रीनं सांगतो.
हे नक्की.
फडणवीस साहेबांनी काढलेला GR आहे, पण शेतकऱ्यांचं वाटोळं झालं, शेतकऱ्यांचा विचार केला गेला नाही.
हम्म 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 हम्म.
या निवडणुकीची आचारसंहिता लावायला नको होती. त्याचं कारण रात्री ताई सांगतो मी,
बरोबर आहे मनोज दादा, तुम्ही आता तुमची नाराजी या प्रमाणपत्रांच्या वाटपाबद्दल व्यक्त केलेली आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचा जो मुद्दा आहे तर तुमचा संपर्क एकंदरीत मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांशी प्रचंड मोठा आहे. तुम्ही जरी म्हणाला असाल की निवडणुका तुमचा विषय नाही तरी सुद्धा तुम्ही अगदी तळागाळामध्ये शेतकऱ्यांच्या संपर्कात सातत्याने असता, तर त्या दृष्टीने आता संवेदना काय शेतकऱ्यांची निवडणुका तोंडावर असताना?
रात्रीच मी मंत्री महोदयाला, लय अवघड आहे शेतकऱ्याची संवेदना, खूप अवघड आहे, खूप वेदना आहेत. लेकराला त्याच्याकडे पुस्तक घ्यायला सुद्धा वेळ नाही, दिवाळीचं 2 घास सुद्धा गोड खाऊ घालू शकला नाही. जे कापूस विकून सोयाबीन विकून लेकराला कपडे आणायचे होते, 2 घास गोड खाऊ घालायचे होते, नाही घालू शकला. वाटोळं झालं पुरं, सगळं धान्य वाहून गेलं, सगळे पिकं वाहून गेले, काही राहिलेलं नाही. शेतात होते ते सडून गेले, पण सरकारला याचं देणं घेणं नाही. म्हणून मी रात्री सरकार शेतकऱ्यांच्या ज्या वेदना आहेत ना, हे ABP Majha मी पहिल्यांदा सांगतो. तुम्ही रात्री अंदाजे 8-8:30च्या दरम्यान मंत्री महोदय बावनकुळे साहेबांना फोन लावला होता, महसूल मंत्री साहेबांना.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर मी भरणे मामाला फोन लावला होता कृषी मंत्री महोदयांना की बाबा आता तुम्ही कर्जमाफी तर करणारच, त्याच्यात तर काय दुमत नाही.
हम्म
आणि हा ही एक सांगत राहिले की मुख्यमंत्री साहेबांच्या ओरडीला पण लावला होता मी रात्री की एक काम करा, तुम्ही 30 तारीख दिली जूनची कर्जमाफीच्या बद्दलची, त्याच्यामध्ये काय करा तुम्ही किमान आता इतके दिवस कसं जगायचं त्या शेतकऱ्यांनी, किमान अलीकडे तरी मार्चपर्यंत घ्या ना, 28 मार्च असे अलीकडे घ्या, ते तरी प्रयत्न करा.
हम्म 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 हम्म
किमान शेतकऱ्यांना काहीतरी वाटेल बाबा जवळ आल्यावर पाहुणे कर्जमाफी होईल, तुम्ही कुठे ती प्रयत्न करतो म्हणले. आणि याच्याबरोबर मी बावनकुळे साहेबांना आणि भरणे मामाला रात्री सांगितले की तुम्ही जी कर्जमाफी करणार आहेत मार्चपर्यंत करता किंवा तुम्ही जून पर्यंत करता, ही जी माफी करणार आहेत ना याच्यात काय होतंय, फक्त नॅशनलाइज बँकाच त्यात.
हम्म हम्म हम्म
आमचे सारखे गोरगरीब शेतकरी काय करतो, आम्हाला तिथं गोरगरीब शेतकऱ्याला कोणी ओळखते, आम्हाला कुठं ओळखते, नागरी सहकारी ज्या बँका असतात, पतसंस्था असतात, तिथं आम्हाला कर्ज दिलं जातं.
हम्म
गोरगरिबांना आम्हाला त्या बँकेकडे उभाच करत नाहीत ताई. मी ABP Majha माध्यमातून खूप मोठी माहिती सांगतोय. मग भरणे मामांनी आणि बावनकुळे साहेबांनी रात्री सांगितलंय की पाटील तुम्ही म्हणताय हे पण बरोबरच आहे, तुम्ही काय करा आम्हाला एक पत्र पाठवा, आम्ही काय करतो त्या पत्राच्या आधारे त्या सुद्धा बँका घेण्याचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म
जरी 10-20 हजार कोटी रुपये आणखी वाढले तरी हरकत नाही, परंतु आम्ही ते करतो. आता करतेच का नाहीत माहित नाही, आज आम्ही पत्र पाठवले त्यांना, कॅबिनेटमध्ये घ्यायचे सांगितले, आता घेतले का नाही माहित नाही.
हम्म हम्म
आमच्या अंतरवालीत थोडंसं दुःखद एक घटना झाली, निधन झालं म्हणून आम्ही फोन नाही केला नसता कॅबिनेटमध्ये हा विषय घेतला ते भरणे मामाला मी विचारलं असतं.
हम्म हम्म पण मनोज दादा, मग या पार्श्वभूमीवर सरकारकडनं अशा पद्धतीचा काहीतरी निर्णय येईल आणि ही तारीख अलीकडे घेतली जाईल याबद्दल तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळालाय का? आणि तुम्हाला खरोखरच असं वाटतं की लवकरात लवकर हे कदाचित होण्याची शक्यता आहे का? थांबावं लागणार आहे 30 तारखेपर्यंतच, 30 जून पर्यंत?
नाही नाही नाही, थांबायची आमची इच्छाच नाही. आता ती घेतली ना आणि मतभेद दिसले नाही पाहिजे दोघात कधी पण, शेतकऱ्यात नेतृत्वात पण नाही आणि शेतकऱ्यात पण नाही.
हम्म हम्म
मग आता काय करायला पाहिजे, तर मग आता पर्याय नाही. जर तुम्ही आता कर्जमाफीची वेळ आणलीच तर तुम्ही नुसते नॅशनलाइज बँकेचं करता, गोर गरीब ताई सहकारी बँकेकडून घेते, पतसंस्थांकडून घेते, ह्या पण घ्या ना त्याच्यात, कारण आम्हाला तिकडं नाही कोण ओळखीत.
हम्म
इथं काय असतं, ही बँक कोणत्या तरी एखाद्या नेत्याची असती म्हणा किंवा एखाद्या उद्योगपतीची असती, मग तो काय करतो गरीब शेतकऱ्याला देतो, बाबा चला तुला हे कर्ज देतो, ते तसंच राहून जातं त्याच्यावरती कर्ज, ते फिटतच नाहीये.
हम्म हम्म हम्म
या पण संस्था तुम्ही याच्यात घ्या, व्यापारी सहकारी बँक असतात, त्या व्यापारी सहकारी बँका पण आम्हाला कर्ज देतात.
हम्म
तुमचं कोणतं जातं सोसायटीचं आणि नॅशनलाइज बँकेचं, परत आमच्या गळ्याला फास राहतोच ना शेतकऱ्यांच्या.
हम्म
आणि माझं म्हणणं आहे की बाबा तुम्ही मार्चमध्ये अलीकडे तरी या, कमीत कमी तेवढं तरी करा, कारण हे बदलणार नाही आता चित्र दिसतंय. आणि तुम्ही नाही केलं तर आम्हाला आंदोलन करावंच लागणार आहे, त्याला नावी लागेल.
हम्म
आणि शेतकऱ्यांनी मात्र धडा शिकवला पाहिजे हो. प्रत्येक वेळेस आपलं जर अपमान करत असले, आपल्याला हिंमत असले ना, आपल्याला जो आपला नाही ना त्याला मतं नाहीच केले पाहिजे या मताच्या.
हम्म
आता मी त्या निवडणुकीत नाहीये, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही. जे मराठ्याला जे करायचं ते करते, शेतकऱ्याला जे करायचं ते करते, ज्याला पाडायचं.
बरोबर आहे. पण यामुळेच शेतकऱ्यांनी कुठेतरी धडा शिकवला पाहिजे, स्वतःसाठी कुठेतरी उभं राहिलं पाहिजे. या मुद्द्यामुळेच शेतकरी किंवा पूर परिस्थिती हे सगळे मुद्दे सगळ्यात महत्वाचे ठरतील. काय वाटतं तुम्हाला निवडणुकीत?
हो, नक्की नक्की ताई ठरणार आहे. काही नाही राहिलं हो घरी. आपले ग्राउंड लेवलवरती प्रतिनिधी बांधव होते, रडत होते अक्षरशः ताई. ते प्रतिनिधी बांधव कधी रडत नसतो मीडियाचा, अक्षरशः ते रडत होते की इतकं जनावर वाहून गेले. आता आमच्याकडे खेड्यात काय असतं ताई, शेतात जाताना मंगळसूत्र असो, कानातले असो, हे घरात काढून ठेवतात आणि शेतात कामाला जाते, चोर चोरतील किंवा तिकडे काही लुटमार होईल म्हणून. ते सगळं वाहून गेलं, धान्य, भांडे, कपडे काहीच नाही राहिलं घरात. खाट होते ते गेले, खुर्च्या एखाद्या होती ते गेली.
अगदी खरंय, अगदी खरंय मनोज दादा, खरोखरच खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. पण